श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण देवाशी संवाद ऐकणार आहोत, तरी तो तुम्ही शेवटपर्यंत वाचा ऐकावा ही माझी विनंती. देवाशी संवाद. माणूस देवाला म्हणतो, देवा रागावणार नसशील तर एक प्रश्न विचारू का? देव म्हणतो, विचार ना. माणूस म्हणतो, देवा माझा आजचा दिवस तू एकदम खराब केलास, असं का केलंस तू देवा? देव म्हणतो, अरे काय झालं पण? माणूस म्हणतो, सकाळी अलार्मच वाजला नाही, मला उठायला खूप उशीर झाला. देव म्हणतो, बर मग? माणूस म्हणतो, मग माझी स्कूटर पण चालू होत नव्हती, कशीबशी रिक्षा मिळाली. देव म्हणतो, मग? माणूस म्हणतो, आज कॅन्टीन पण बंद, बाहेर सँडविच खाल्लं, ते पण बेकार होतं. देव नुसताच हसतो. माणूस परत बोलतो, मला एक महत्त्वाचा फोन आला होता, त्या माणसाशी बोलताना माझा फोनच बंद पडला. देव, बर मग? माणूस बोलतो, संध्याकाळी घरी गेलो तर लाईट गेली होती, मी इतका थकलो होतो की ए सी लावून झोपणार होतो. का तू असं केलंस देवा माझ्याबरोबर? देव बोलतो, आता नीट ऐक, आज तुझा मृत्यूयोग होता, मी माझ्या देवदूतांना पाठवून तो थांबवला, त्या गडबडीत अलार्म पण थांबला. तुझी स्कूटर मी सुरू होऊ दिली नाही, कारण स्कूटरचा अपघात होणार होता. कॅन्टीनच्या जेवणातून तुला विषबाधा होणार होती, ते सँडविचवर निभावलं. तुझा फोन मी बंद पाडला, कारण समोरचा माणूस तुला एका कारणास्तात अडकवणार होता. संध्याकाळी तुझ्या घरी शॉर्ट सर्किट होऊन आग लागणार होती, म्हणून मी लाईट घालवली. माणूस देवाला म्हणतो, देवा मला क्षमा कर, माझं चुकलं. देव म्हणतो, बाळा क्षमा मागू नकोस, फक्त विश्वास ठेव, माझ्या योजनांविषयी कधीच शंका घेऊ नकोस. आपल्या आयुष्यात जे बरं वाईट घडतं त्याचा अर्थ फार उशिरा लागतो. आपलं खरंच आपण खरंच देवावर श्रद्धा आहे असे म्हणतो, मग प्रार्थनेच्या वेळी डुलक्या का येतात? तीन तासाच्या पिक्चरमध्ये जराही झोप येत नाही. आपल्या आयुष्याला सुंदर बनवणारे विचार आपण दुर्लक्षित करतो आणि नको ते मेसेज फॉरवर्ड करतो. देवाशी संगत केली तर आपल्याला एकटं का वाटावं? तोच तर हलवतो सगळी सूत्रे. माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण तीच माशी जर साजूक तुपात पडली तर आपण तूप फेकून देत नाही, तर आपण माशी फेकून देतो. तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो.
पण जर नावडत्याने ती जर केली गोष्ट तर आपण आकांड तांडव बोंबाटा करतो. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. सगळं विकत घेता येतं पण संस्कार नाही. कितीही केलं तरी वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा असतो. मित्रांनो, हे जर ह्या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचारांना प्राधान्य द्यावे. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उद्धार फार गरजेचे आहे. पायाला लागलेली ठेच पुढचा रस्ता बघून चालायला शिकवते, तर मनाला लागलेली ठेच माणसे बघून जोडायला शिकवते. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसे मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसे सोडून जातात. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. सोनं अंगावर घातलं म्हणजे माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता आपल्या वागण्यात, विचारात असायला हवी. स्मार्टफोन स्लो झाला की तुम्ही काय करता हो? नको त्या फाईल डिलीट करता ना? आयुष्याला मरगळ येते तेव्हाही असेच करा. नको असलेल्या आठवणी आणि ताप देणारी माणसे यांना डिलीट करा. आयुष्य पुन्हा वेग घेईल. जबाबदारी घ्यायला हिंमत लागते, जबाबदारी घेणाऱ्याच्या पाठीशी राहायला धाडस लागते आणि जबाबदारी टाळणाऱ्याला फक्त कारण लागते. आयुष्याची वाटचाल करताना नेहमी आनंदाची आणि सकारात्मक विचारांची सोबत असू द्या. परिस्थिती तुमच्या अनुकूल असेलच असे नाही, पण आनंदी स्वभावाने आणि नकारात्मक विचाराने तुम्ही परिस्थितीला अनुकूल बनवू नका. जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्याच्या आनंदाचे आनंदाने त्रस्त आहेत. माझं काय चुकलं हे देवाला विचारण्यापेक्षा आपल्या मनाला विचारत चला, कारण तुमच्या कर्माची, चुकांची आणि चांगल्या वाईट विचारांची नोंद जशी देवाकडे असते तशीच एक प्रत तुमच्या मनाकडेही असते. प्रत्येकाचे आयुष्य एका खेळासारखे असते. खेळणं बनायचं की खेळाडू हे आपण स्वतः ठरवायचे असते.
पाण्यावर तरंगणारा मृतदेह साक्ष देतो की वजन शरीराचे नसून श्वासाचे असते. दोन प्रकारची माणसे असतात, टेन्शनमध्ये वावरणारी आणि टेन्शन निर्माण करणारी. तुम्ही कोण आहात बघा मग. बुद्धीला पटल्याशिवाय कोणताही विचार करू नका. प्रवासात उतरायचं स्थळ आल्यावर रिकामी झालेली खिडकी जवळची जागा काय कामाची? आयुष्यात भेटणाऱ्या वस्तू, व्यक्ती आणि आनंद ज्या वयात आणि वेळात भेटायला हव्यात त्याच वयात भेटायला हव्या, नाहीतर त्यांची किंमत शून्य असते. समुद्रामध्ये कितीही साखर टाकली तरी तो काय गोड नाही होणार. तसंच मतलबी लोकांना तुम्ही कितीही आपलंसं करून बघा, ती कधीच तुमची होणार नाहीत. हवेची पण गंमत असते. चाकातून गेली की चाक पळत नाही, डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही, पण शरीरातून श्वासोश्वासातून सोडून गेली तर घरात कोणीच ठेवत नाही. एन्जॉय करण्याची एकही संधी गमावू नका. एन्जिओग्राफी करण्याची पाळी येणार नाही. जिथे आपल्या शब्दाला किंमत नसते तिथे शांत राहणे आणि ज्याला आपल्या उपस्थितीचा त्रास होतो त्याच्याकडे जाणे टाळणे, यालाच स्वाभिमान म्हणतात. एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण भंगाराच्या व्यापाराच्या व्यापाराला हिऱ्याची कुठे पारख असते. खूप वेगळे जग आहे. खोटे वागा मोठे म्हणतील, चांगलं वागा वाईट म्हणतील. म्हणून स्वामींची सेवा करा, मेवा मिळेल. स्वामींच्यावर विश्वास ठेवा, सगळं चांगलं होईल, ह्यात तीळ मात्र शंका नाही. असेच स्वामींचे संदेश पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.